नमस्कार मित्रांनो, Akash Rathod poetry YouTube चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या कवितेचा टायटल मी शेतकरी. मी शेतकरी. जीवनाच्या प्रवाहात चालत असताना जीवनाच्या प्रवाहात चालत असताना मी खूप मागच राहिलो. थ्री जी, फोर जी आणि फाईव्ह जीच्या जमान्यात, थ्री जी, फोर जी आणि फाईव्ह जीच्या जमान्यात मी टू जीच राहिलो. नवनवीन मशिनरी तंत्रज्ञान आल्या, नवनवीन मशिनरी तंत्रज्ञान आल्या, तरी मी बैलगाडीतच राहिलो. माफ कर रे देवा, मी खूप मागच राहिलो. सर्वांनी आपल्या आपल्या मालाचे विक्री भाव ठरविले, सर्वांनी आपल्या आपल्या मालाचे विक्री भाव ठरविले, तरी मी दुसऱ्याच्याच भरोशावर राहिलो. माफ कर रे देवा, मी खूप मागच राहिलो. माफ कर रे देवा, मी खूप मागच राहिलो. तर मित्रांनो, कशी वाटली ही कविता नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा व भेटूया नवीन कवितेसह. तोपर्यंत काळजी घ्या व स्वस्थ राहा.